सोनू जरा मोबाईल मोबाईल पीछे. ए, थोडं व्यवस्थित घे दे ना गुड्डू. गुड्डू वर घे की दिसेना ना ते तुझं.
काही जेवलो
रोल रोल रोल
हा,
ए, थोडं थोडं पीछे दे.
पीडित कुटुंबाशी भे- भेट घेतलेली आहे तुम्ही.
जरा नीचे लो तो भाई इरफान भाई, थोडा खाली नीचे बस.
ते इथल्या काही
ए पंडित, थोडा बूम दिसू दे की.
जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे.
पंडित.
ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबियांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्या बरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच तुम त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही.
हो, मटा जरा खाली घ्या. हां, बस सगळ्यांचं सगळ्यांचं लेवल घ्या.
आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो.
सर, अ, आता पुढ दोन तीन दिवसात बकरी सण आहे, मोठ्या प्रमाणात ब- बोकडं वगैरे कापण्यात येत आहे. तर अ, प्यारे अ, खान प्यारे खान जे अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हणजे काल एक असं अ, सांगितलं आहे की मी फडणवीस आणि गडकरींसोबत फिरतोय, त्यांचा तरी संस्कार घ्यावा नितेश राणेंनी, असं त्यांनी प्रश्न.
ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही. फक्त त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो, कोणीही पर्यावरणवादी असो, ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात, सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक, किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा, फटाके मुक्त दिवाळी करा, अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात, पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला, समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी, तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे, तेव्हा आम्ही पुढाकार येऊन समजुतीचे घेऊन आम्ही भूमिका घेतो, चला पर्यावरणपूरक होळी खेळू. पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर आम्ही पर्यावरणपूरक, किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या रंग पंचमीला महत्त्व असलं तरी, त्या फटाके वाजवण्याला महत्त्व असलं तरी, आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा, पर्यावरणपूरक विसर्जन करा, अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात.
गुड्डू, ए गुड्डू, थोडा मोबाईल
तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा थैथयाट करत नाही, तमाशा करत नाही. जसे ह्यांचे मुल्ले मौलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईदमध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हा आणि अशा पद्धतीची अरेरावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही. म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहे त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावर आहेत हा किंबहुना त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार मूल्य मौलवी जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करू. जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैथयाट हिंदू धर्माचे लोक करतात का? तर आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा, व्हर्च्युअल बकरी कापा, तर त्याच्यामध्ये मला नाही वाटत काही चुकीचं आहे.
भाई थोडा
उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरी ईदच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे की आमच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये खुलेआम बकऱ्या काटले जा कापल्या जाणार, त्याच्यामुळे पा दुर्गंधी पसरणार, हा म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये, बकरे कापले प्राण्यांचे प्राण्या कापल्या प्राणी कापले जाणार आहेत.
पंडित ये बूम दिसली की
म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची हा या जबाबदार लोकांनी घ्यावी, जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसं सणाच्या वेळी जसं ऐकलं जातं होतं, उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोललं तरी आम्ही रंगपंचमी करणारच, आम्ही फटाके वाजवणारच, अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का?
इकडे घ्या ना थोडं. Okay okay thank you भाई थोडा एक मिनिट, थोडं उपर नाही नाही डिस्प्ले.
संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे, जिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को, तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरी ईदच्या वेळी बकरी कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे, जिथे ते नव्याण्णव टक्के आहे, इथे तर मोजून दहा बारा टक्के आहे. मग इथे मोरोक्कोसारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्माने जसं घेत केलं घेतलेलं आहे ना, तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही. मोरोक्कोशी करून थोडं शिकावं, एवढी भूमिका आमची आहे.
सर, शेतकऱ्यांचं नुकसान होईल की शेतीला जोडपूरक धंदा म्हणून शेत शेत अनेक शेतकरी बोकडाचा व्यवसाय करतात, ते वर्षभर सांभाळून.
तो विषय वेगळा आहे. हा आम्ही बकरी ईदचा बोलतो, आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो, पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच. आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का? तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक? तो व्यवसाय नाही आहे का? रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात, मग त्यांच्या पोटावर लात मारत नाहीत का आपण? मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का?
कळलं ना तुम्हाला? म्हणून जी जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तोच समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावा, एवढा सरळ सोपा विषय आहे.
सर, मागच्या वेळेस तुमच्यावर एक अ, इथं अ, भाषण केल्यामुळे गुन्हा दाखल झाला होता. त्याचं काय पुढं प्रोसिजर झालं?
तुम्ही पोलिसांना विचारलं पाहिजे. जे पोलीस आदेश देतील, जे माननीय न्यायालय आदेश देतील ते मी मान्य करेन, मला हरकत नाही.
Okay, thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.
Jai Shriram.